Maharashtra राज्याचे बांधकाम मंत्री आणि लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले हे आज आणि उद्या लातूर दौऱ्यावर आहेत. यावेळी भेटीसाठी येणाऱ्या पदाधिकारी आणि अधिकारी यांनी शॉल, पुष्पगुच्छ आणू नयेत असे आवाहन पालकमंत्री शिवेंद्रसिंह भोसले यांनी केले आहे. उद्या पालकमंत्री शिवेंद्रसिंग यांच्या उपस्थितीत मुख्य शासकीय राष्ट्रध्वजवंदन सोहळा लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न होणार आहे. या सोहळ्याचा अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी, पाहूयात.
उद्या आपण प्रेसला
थोडा बाईट घेऊन
काय काय म्हण मी पहिलं तर लातूरकरांना मनापासून नमस्कार करतो आणि आज मला लातूरचं पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. या जिल्ह्याला परंपरा आहे, या जिल्ह्याची ओळख महाराष्ट्रामध्ये एक वेगळी ओळख जिल्ह्याची आहे आणि नक्कीच आज आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी ही जबाबदारी माझ्यावर दिली आहे. माझा प्रयत्न हाच राहील की पहिलं तर पालकमंत्री म्हणून जिल्ह्यामध्ये मी आपल्याला उपलब्ध असेल असं काही कुणी समजू नका की मी सातारचा आहे, अंतर बरंच आहे, त्यामुळे येईन न येईन, इकडं भेट देतील न देतील असं होणार नाही. माझ्या पालकमंत्री म्हणून ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या म्हणजे प्रामाणिकपणे आणि वेळोवेळी ज्या ज्या वेळेला मला इथे यायला लागल त्या त्या वेळेला इथे येऊन ज्या काय असतील त्या जबाबदाऱ्या मी पार पाडत जाईन. जिल्ह्याच्या विकासाच्या याच्यामध्ये पण आमच्या महायुतीच्या सर्व माझ्या सहकारी आमदार, सहकारी पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन जिल्ह्याचा विकास कसा शासनाच्या माध्यमातून करता येईल हा दुसरा माझा प्रयत्न राहील. काही प्रत्येक जिल्ह्याला थोडेफार मूळचे प्रश्न असतात, तसे आपल्या जिल्ह्यातले पण आहेत असतील, ते पण थोडं समजून घेऊन ते प्रश्न सरकारच्या माध्यमातून कसे सोडवता येतील, मुख्यमंत्र्यांच्या आणि महायुतीच्या पक्षाच्या माध्यमात सगळ्यांच्या माध्यमातून कसे सोडवता येईल हा माझा प्रयत्न राहील.
प्लॅनिंग आहे?
आता पहिलं तर मला आधी सगळी मी थोडं डीपीओना बोलवलं होतं, त्यांनी काही माहिती थोडीफार दिली, पण आता बाकीचे पदाधिकारी सगळे आणि जिल्हा प्रशासनाचे सगळे सिनियर अधिकारी यांच्याकडनं डिटेल थोडी माहिती अजून घ्यायच्यात मला. थोडी वरवरची जिल्ह्याच्या याची माहिती मला डीपीओने येऊन मुंबईमध्ये माझ्या ऑफिसमध्ये दिली होती, पण ती काही डिटेलमध्ये मला घेता आली नाही. पण आता कलेक्टर मॅडम असतील, आमचे सर्व सहकारी आमदार असतील, बाकीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, संघटनांचे पदाधिकारी असतील आणि काही इतर पण ज्या काही म्हणजे आपण ज्यांना राजकारण विरहित पण संघटना काही काम करत असतील त्यांचे पण विचार घेऊन त्यांचे पण जे काही मार्गदर्शन आहे घेऊन ते, आणि महत्वाचं म्हणजे तुमचं सगळ्या पत्रकारांचं तुमचं पण वेळोवेळी मला सहकार्य लागणार आहे काम करत असताना, तो तुमचं पण सगळ्यांचं पत्रकारांचं जिल्ह्यातल्या सहकार्य मिळालं पाहिजे ही अपेक्षा आहे माझी. सर्वांना बरोबर घेऊन जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवायचे कसे हा नक्की आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
डीपीडीसीच्या बैठकीत ऑनलाईन व्हायची, आता ऑफलाईन होणार.
नाही, आता तीस तारखेला डीपीडीसीची बैठक आम्ही लावली आणि ती इथंच लावली आहे आणि मी आदल्या दिवशी इथं येणार आहे, त्यामुळं
आणि आपल्याकडून अनेक जणांना अपेक्षा आहेत कर्मचाऱ्यांची आणि विशेष अधिकाऱ्यांची शिष्यवृत्ती.
नाही नक्की हे बघा, जिथं जे चुकीचं होत असेल ते दुरुस्त करण्याचं आणि ते चुकीचं जे आहे ते थांबवण्याचा प्रयत्न किंवा काम केलं जाईल. शेवटी आम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत की आपलं प्रशासन जे आहे ते सर्वसामान्यांसाठी नीटनेटकं काम त्यांनी केलं पाहिजे. आपापल्या जबाबदाऱ्या प्रशासनाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे पार पाडल्या गेल्या पाहिजेत आणि मंत्री म्हणून ज्या आमच्या जबाबदाऱ्या आहेत त्या पण आम्ही ज्या आहेत ते काम करत असताना प्रशासन नीट काम करते का नाही, मी पण मंत्री म्हणून किंवा माझं पण आता माझ्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, आज माझ्या पण विभागाचे काही प्रश्न जिल्ह्यामध्ये आहेत जे असू अजून पण पुढे आहे, तर या सगळ्या गोष्टी जिल्हा प्रशासन आणि सगळ्याच विभाग जो आहे तो नीटनेटका काम केलं पाहिजे याची खबरदारी आम्ही नक्की घेऊ.
छावा चित्रपटावर विकी कौशलचा जो हिंदी चित्रपट आहे त्याच्यावर वाद निर्माण होतोय, काय वाटतं आपल्याला याच्याबद्दल?
नाही, मी आता ते ऍक्च्युली का कशावरचा वाद आहे मी काय बघितलेला नाहीये आणि नेमकं ते म्हणजे मी काय त्याचा ट्रेलर पण बघितला नाही, थोडी त्याची माहिती घेऊन मी त्याच्यावर प्रतिक्रिया देतो.
बरं, जरांगे पाटलांचं उपोषण आजपासून सुरू झालं मराठा आरक्षण, काय वाटतं?
Thank you. आरक्षणाबद्दल वैयक्तिक मला विचारतं माझी भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे की गरजू मराठा कुटुंबातल्या लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे, ज्यांना आज खरंच.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूरमध्ये, लातूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये. आज लातूरचे पालकमंत्री या ठिकाणी यांचं थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. आपण पाहिलं की नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि मंत्रिमंडळाचा या ठिकाणी विस्तार झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री व लातूर जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं थोड्याच वेळामध्ये या लातूरमध्ये आगमन होणार आहे. कशा प्रकारची या ठिकाणी लातूरमध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये तयारी केलेली आहे. तत्पूर्वी थोडा एक अर्ध्या तासामध्ये या ठिकाणी पालकमंत्री येतील आणि या या ठिकाणी लातूरकरांच्या वतीनं भव्य असं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी शासकीय विश्रामगृहामध्ये लातूर जिल्ह्यामधून बरेच या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. लातूरमधल्या अनेक समस्या या ठिकाणी आहेत, कशा प्रकारचं या समस्येला निवारण मिळणार आहे. लातूरचे पालकमंत्री हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंश वंशातले आहेत. नक्कीच लातूरला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वंशज आहेत शिवेंद्र राजे भोसले हे कशा प्रकारचा या ठिकाणी न्याय देणार आहेत आपण पाहूया पाहणार आहोत. लातूरमध्ये भ्रष्टाचारीला आळा घालण्यासाठी अनेक या ठिकाणी मंत्र्यांनी प्रयत्न केलाय, मात्र वरचीवर ह्या ठिकाणी सुळसुळाट मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला दिसतंय. अवैध धंदे असतील, दारू असेल, मटका असेल. कालच नुकतंच आपण बघितलं की बोगस डॉक्टरांचा या ठिकाणी सुळसुळाट माजलेला आहे. पूर्वी लातूर जिल्ह्याच्या वतीनं यांच्या स्वागतासाठी कशी तयारी चालू केलेली आहे, आपल्यासोबत लातूरचे शहराध्यक्ष देविदाजी काळे आहेत. सर, काय सांगाल की आज प्रथमच लातूरमध्ये या ठिकाणी मंत्री येत आहेत, कशा प्रकारचं या ठिकाणी स्वागतासाठी तयारी केली?
हो, की उद्या सव्वीस जानेवारीचा विषय असल्यामुळं त्यांची नियुक्ती झाल्यानंतर ते लातूरमध्ये प्रथमच त्यांचं आगमन होत आहे. तर लातूर शहर जिल्ह्याच्या वतीनं, शहराच्या म्हणजे लातूर जिल्ह्याच्या वतीनं आपण त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे. सगळं शहर सजवलेलं आहे आणि आल्यानंतर त्यांचे विविध कार्यक्रम पण या लातूर शहरामध्ये गाठीभेटी असतील, खाजगी गाठीभेटी असतील, शासकीय ऑफिसला गाठीभेटी असतील, असे भरगच्च कार्यक्रम दोन दिवसाचे आहेत आणि अशा पद्धतीनं त्यांचा सत्कार मोठ्या प्रमाणात अतिशय उत्साहामध्ये करण्यात येणार आहे.
त्यांनी आव्हान केले की लातूर शहरामध्ये त्यांचं आगमन झाल्यानंतर कोणच शाल, तुरा किंवा फेटा किंवा हाराचा पुष्पगुच्छ या ठिकाणी देऊ नये या असं आव्हान केलेलं आहे. मात्र लातूरचे कार्यकर्ते उत्साहाचे या उत्साहामध्ये आपल्याला दिसत आहेत या ठिकाणी, त्या बाबतीत काय?
नाही, ॲक्च्युली भारतीय जनता पार्टीची ही परंपरा आहे की कुठेही विनाकारण ओहापोह न करता साध्या पद्धतीनं सर् सर्व कार्यक्रम करण्याची मानसिकता भाजपची असल्यामुळं पालकमंत्री महोदयांनी सुद्धा मी कुठलेही हार बुके स्वीकारणार नाही अशा पद्धतीचं आवाहन केलं आहे. पण काही कार्यकर्ते असतात, उत्साह असतो आणि पहिल्यांदा ते येत असल्यामुळं त्यांचं स्वागत तर होईलच.
नेमके लातूरच्या काय समस्या आहेत आणि तुम्ही एक लातूरचे जिल्हाध्यक्ष किंवा शहराध्यक्ष म्हणून या ठिकाणी लातूरकरांच्या वतीने त्यांच्याकडे काय मागणी करणार आहेत? प्रथम लातूरमध्ये येत आहेत, यापूर्वी तुमच्या कधी गाठीभेटी झाल्यात त्यांच्या?
हो, गाठीभेटी प्रदेश कार्यालयामध्ये म्हणजे बैठकांमध्ये मुंबईमध्ये झालेले, पण ते पहिल्यांदा लातूरमध्ये येत आहेत. तर लातूरचे काही प्रमुख विषय आहेत ते आम्ही ल त्यांच्यासमोर मांडणारच आहेत. जसं की नाही एखादी नाही, अनेक विषय आहेत. सिव्हिल हॉस्पिटल हॉस्पिटलचा विषय आहे, नंतर एक सिव्हिलची जागा आहे, ॲक्च्युली ती जागा जर आपल्याला रोड करण्यासाठी काही पार्ट पुण्याच्या धर्तीवर दिला तर लातूरच्या ट्रॅफिकचा प्रश्न सुटण्याला ते मदत होणार आहे. असे अनेक विषय लातूर शहराचे आहेत. रे आपल्या एअरपोर्टच्या संदर्भातला विषय आहे, ते पण चालू करण्याच्या संदर्भात, पाण्याच्या बाबतीतला विषय, असे अनेक काही विषय आहेत ते आम्ही त्यांच्यासमोर मांडणार आहे.
लातूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतोय असं आज पालकमंत्री येत आहेत, त्यांच्याशी या भ्रष्टाचाराविषयी काही चर्चा करणार आहेत का? लातूरमध्ये आज आम्ही आम्ही पाहतोय की या ठिकाणी बरेच लोक हे भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी या ठिकाणी बरेच निवेदनं घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत.
ॲक्च्युली लातूरमध्ये भ्रष्टाचार होतोय म्हणजे इथं लातूरमध्ये महाराष्ट्रात किंवा देशात जरी भाजपची सत्ता असली, लातूरमध्ये काँग्रेसची सत्ता आहे, त्याच्यामुळं कदाचित हे होत असेल. काही तक्रारी आमच्याकडं पण येतात, पण ज्या लोकांवर अन्याय झाला, अधिकाऱ्यांनी कुणाला अडवलं तर आम्ही तिथं जाऊन दाद मागत असतो आणि त्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. पण आम्ही निश्चितपणे सांगू की यापुढं अशा पद्धतीचा विषय होणार नाही, याच्याकडे आम्ही लक्ष देऊ.
अध्यक्ष महोदयाने सांगितलेल्याप्रमाणे आतापर्यंत या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती, मात्र आता भाजपची सत्ता आल्यानंतर अशा प्रकारे या लातूरमध्ये होणार नाहीत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगाप्पा स्वामी, लातूर.